नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपले केस हे कायमच काळेभोर, सुंदर, दाट व मजबूत असावे असे जर आपल्याला वाटत असेल आणि पांढऱ्या झालेल्या केसांपासून सहजतेने घरच्या घरी सुटका हवी असेल तर यावर अत्यंत साधा परंतु इतका प्रभावी उपाय घेऊन आले आहे की जर तुम्ही हा उपाय केला तर आपले केस अगदी काळे कुळकुळीत होतील, पांढरे झालेले केस पुन्हा काळे होतील व केसांना मजबूती देखील मिळेल. केसांची वाढ होऊन केसांच्या ज्या सर्व समस्या असतील त्या पूर्णपणे निघून जातील. आणि उपाय जो आहे हा इतका साधा आहे की याला कुठले काही खर्च करण्याची देखील गरज नाही. जे पदार्थ आपण फेकून देतो त्या पदार्थापासून आपण हा उपाय करणार आहोत आणि 100% आपल्याला याचा फायदा होणारच आहे. तर यासाठी आपल्याला लागणार आहे लिंबू. परंतु लिंबू घेताना आपल्याला याच्या रसचा वापर करायचा नाही, तर फक्त याच्या सालीचा वापर करायचा आहे. तर आपण लिंबूची साल न फेकता याप्रमाणे ही जमा करून घ्या आणि अगदी कोरडी न होता कडक होऊ देऊ नका, तर याप्रमाणे नरम असेल त्यावेळेसच याचे छोटे छोटे काप तयार करा. याप्रमाणे काप तयार करून हे मिक्सरमध्ये टाकून हे वाटण तयार व्हावे यासाठी यामध्ये थोडेसे पाणी टाका किंवा तुम्ही यामध्ये दही टाकले तरी देखील चालेल. याप्रमाणे आपल्याला हे मिश्रण तयार होऊन मिळते. तर हे तयार झालेले जे मिश्रण आहे या मिश्रणाने संपूर्ण केसांना स्काल्पपासून ते खालच्या टोकापर्यंत ज्याप्रमाणे आपण एखादा पॅक लावतो, मेहंदी लावतो त्याप्रमाणे संपूर्ण केसांना याची मसाज करून घ्या. हे संपूर्ण केसांना व्यवस्थित लावून घ्या आणि 2 ते 3 तास हे असेच राहू द्या. यानंतर केस प्रथम कोमट पाण्याने स्वच्छ धुवा आणि कोमट पाण्याने धुतल्यानंतर तुम्ही जे प्रोडक्ट वापरत असाल त्या प्रोडक्टने केस स्वच्छ धुवून घ्या. असे फक्त तुम्ही आठवड्यातून 2 वेळेस जरी केले तरी देखील केसांच्या सर्व समस्या निघून जातील व केस कायमस्वरूपी काळेभोर, सुंदर व लांबसडक राहण्यास नक्कीच मदत होणार आहे. नक्कीच करून बघा, यापासून फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.